दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सोलापूर महानगरपालिकेच्या मंडई विभागाच्या वतीनं विश्वरत्न विश्वभूषण महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी मंडई विभागाकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. याप्रसंगी सहाय्यक जनमाहिती अधिकारी खैरादी, वरिष्ठ श्रेणी पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन दावीद शिरशेट्टी, आरोग्य निरीक्षक कट्टीमनी, अनिल खरटमल, उमेश गायकवाड, शिवाजी हलकवडे, शंकर कोमोल्लू, नितीश लोंढे, रितेश शिवशरण, रोहन कट्टीमनी आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.